देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळाचा अखेर निवडणूक निकालानंतर बावीस दिवसांनी विस्तार झालाय. यावेळी फारसं काही हातचं राखून न ठेवता फडणवीस यांनी एकोणचाळीस मंत्रिपद एका फटक्यात भरून टाकली आहेत. आता मुख्यमंत्री व दोन उपमुख्यमंत्र्यांसह त्यांच्या मंत्रिमंडळातील सदस्य संख्या बेचाळीस झाली आहे. फक्त एकच मंत्रिपद शिल्लक ठेवलंय. या मंत्र्यांमध्ये तेहतीस कॅबिनेट व सहा राज्यमंत्री आहेत. शिंदे सरकारमधील सोळा मंत्र्यांना फडणवीस सरकारमध्ये पुन्हा संधी देण्यात आली आहे, तर बारा मंत्र्यांना घरचा रस्ता दाखवण्यात आलाय. या मंत्रिमंडळात नव्यानं समाविष्ट झालेल्या चेहऱ्यांपेक्षा पत्ता कट झालेले बारा मंत्रीच जास्त चर्चेत आलेत. काय आहेत त्यांच्यावर अविश्वास दाखवण्याची कारण, जाणून घेऊयात मिशन पॉलिटिक्सच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी समीक्षा. देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळात सुधीर मुनगंटीवार, विजयकुमार गावित, सुरेश खाडे, रवींद्र चव्हाण या भाजपच्या चार ज्येष्ठ नेत्यांना पुन्हा मंत्रिपद नाकारण्यात आलंय. त्या पाठोपाठ राष्ट्रवादी अजित पवार गटातील छगन भुजबळ, संजय बनसोडे, दिलीप वळसे पाटील, धर्मराव बाबा आत्रम व अनिल पाटील यांनाही घरचा रस्ता दाखवण्यात आलाय. एकनाथ शिंदे यांना बंडात साथ देणारे दीपक केसरकर, तानाजी सावंत, अब्दुल सत्तार या तिघांनाही पुन्हा मंत्रिपद नाकारण्यात आलंय. आता या बारा जणांना मंत्रिपद नाकारण्याची कारणं नेमकी काय आहेत आपण जाणून घेऊयात. सर्वात धक्कादायक निर्णय होता तो ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांना काढण्याचा. खरं तर शरद पवार यांचे कट्टर समर्थक असलेल्या भुजबळ यांनी बंडात अजित पवारांची साथ देऊन त्यांना भक्कम आधार दिला होता. मराठा आंदोलनाच्या वेळी मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधात आक्रमक भूमिका घेणारे व महायुतीची वोट बँक असणाऱ्या ओबीसींचं आरक्षण वाचवण्यासाठी भक्कमपणे किल्ला लढवणारे सरकारमधील एकमेव मंत्री म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जात होतं. मात्र तरीही अजित पवारांनी त्यांना ऐन वेळी मंत्रिपद का नाकारलं याची चर्चा होत आहे. lok sabha च्या वेळी भुजबळ यांनी शिंदे सेनेचे उमेदवार हेमंत गोडसे यांच्या विरोधात काम करून त्यांचा पराभव केल्याचा ठपका त्यांच्यावर ठेवण्यात आला होता. आता विधानसभेलाही भुजबळांचे पुतणे समीर यांनी नांदगावातून शिंदे सेनेचे आमदार सुहास कांदे यांच्या विरोधात बंड केलं होतं. त्याला भुजबळ यांचं उघड पाठबळ होतं. महायुतीचा धर्म न पाळल्याबद्दल भुजबळांना मंत्रिपद न देण्याची शिक्षा द्यावी असे आदेश दिल्लीतून आल्यामुळे अजित पवारांचाही नाईलाज झाला होता. राष्ट्रवादीचे दुसरे गडचिरोलीतील नेते धर्मराव बाबा आत्रम यांनाही त्यांच्या मुलीनं केलेल्या बंडाची शिक्षा देण्यात आलेली आहे. त्यांची मुलगी भाग्यश्री हिनं शरद पवार गटात जाऊन आपल्या वडिलांविरोधातच निवडणूक लढवली होती. तिच्या या भूमिकेमुळे धर्मराव बाबांना मंत्रिपद गमवावं लागलंय. खानदेशातील राष्ट्रवादीचे नेते प्रतोद अनिल पाटील यांना पक्ष संघटनेत काम न केल्याचा ठपका ठेवत मंत्रिपद नाकारण्यात आलंय. लातूरचे संजय बनसोडे यांच्यावरही निष्क्रियतेचा ठपका होता, तर ज्येष्ठ नेते दिलीप वळसे पाटील यांनी प्रकृतीच्या कारणास्तव आधीच मंत्रिमंडळात समावेशाला नकार दिलेला होता.
आता भाजपचा विचार केला तर ज्येष्ठ नेते सुधीर मुनगंटीवार यांना डच्चू देण्याचा निर्णय धक्कादायक आहे. फडणवीस यांना खरं तर मुनगंटीवार राज्याच्या राजकारणात आता नकोच होते, म्हणूनच इच्छा नसतानाही त्यांना lok sabha चं चंद्रपूरचं तिकीट देण्यात आलं होतं. सुधीर भाऊंनीही तिथं फारसं मन लावून काम केलं नाही, परिणामी भाजपचा पराभव झाला. विधानसभेच्या वेळी चंद्रपूरमधील अपक्ष आमदार किशोर जोगरेवार यांना भाजपात आणून उमेदवारी देण्याचा निर्णय भाजपनं घेतला होता, पण मुनगंटीवार यांनी पक्षाच्या निर्णयालाच विरोध केला होता. ही पक्षविरोधी भूमिका त्यांना बाधली व मंत्रिपद नाकारलं गेलं. नंदुरबारचे आदिवासी नेते विजयकुमार गावित यांनाही मंत्रिपद नाकारण्यात आले. त्यांची मुलगी हिना हिला भाजपनं दोन वेळा खासदार केलं. यावेळी lok sabha त पराभूत झाल्यानंतर तिनं भाजप विरोधात बंड करून अक्कलकुवामधून निवडणूक लढवली होती. ती विधानसभेलाही पराभूत झाली. मात्र या बंडाची शिक्षा म्हणून विजयकुमार यांना मंत्रिपद गमवावं लागलंय. सांगलीचे सुरेश खाडे यांच्यावर अकार्यक्षमतेचा ठपका ठेवून मंत्रिपद काढून घेण्यात आलंय. तर डोंबिवलीचे रवींद्र चव्हाण यांना पक्ष संघटनेत नवीन जबाबदारी देण्यासाठी सरकार बाहेर ठेवल्याचं सांगितलं जात आहे. पण lok sabha च्या वेळी एकनाथ शिंदेचे पुत्र shrikant shinde व रवींद्र चव्हाण यांच्यात मोठे वाद झाले होते. शिंदेच्या दबावामुळेच त्यांना यावेळी मंत्रिपद दिलं नसल्याची चर्चा सुरू आहे. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेनंही दीपक केसरकर यांच्यासारख्या दिग्गज नेत्याला मंत्रिपद नाकारलंय. कोकणात राणे विरुद्ध केसरकर हा वाद अनेक वर्षांपासून आहे, पण आता दोघेही महायुतीत असल्यामुळे केसरकरांनी राणे द्वेष दूर ठेवावा असे आदेश शिंदेंनी दिले होते. तरीही त्यांनी lok sabha व विधानसभेत राणेंविरोधात काम केल्याचा ठपका ठेवण्यात आला. त्यामुळे भाजप श्रेष्ठींच्या आदेशानुसार शिंदेंना केसरकर यांचं नाव कापावं लागलंय. धाराशिव जिल्ह्यातील भूम परांड्याचे आमदार तानाजी सावंत यांनाही राष्ट्रवादी द्वेष भोवलाय. राष्ट्रवादीच्या मंत्र्यांच्या मांडीला मांडी लावून कॅबिनेटमध्ये आम्हाला बसावं लागतं, पण बाहेर आलो की उलट्या होतात अशा शब्दात त्यांनी मित्रपक्षाला हिणवलं होतं. तसंच भाजपचे नेते राणा जगतसिंग यांच्याशीही त्यांनी कधीच जुळवून घेतलं नाही. धाराशिवमध्ये पक्ष बांधणीत सावंत यांनी कधी लक्ष दिलं नाही. ते मुंबई पुण्यातच जास्त असतात अशा तक्रारी होत्या. त्यामुळे सावंतांना घरचा रस्ता दाखवण्यात आलाय. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सिल्लोडचे नेते अब्दुल सत्तार यांनाही शिंदेंनी मंत्रिपद नाकारलं आहे. जिथे सत्ता तिथे सत्तार असं समीकरण होतं. काँग्रेसची सत्ता असताना सत्तार तिकडे होते. महाविकास आघाडी सरकारमध्ये त्यांनी ठाकरे सरकारच्या मंत्रिमंडळात स्थान मिळवलं. नंतर शिंदेच्या बंडात सहभागी होऊन तिथंही मंत्रिपद राखलं. पण यावेळी स्थानिक भाजप संघाचा विरोध व बेताल वक्तव्यामुळे त्यांना मंत्रिपद मिळू शकलेलं नाहीये. संभाजीनगरातील अनेक भूखंड घोटाळ्यात सत्तार यांचं नाव आलंय. मंत्रिपदाचा दुरुपयोग केल्यामुळे हायकोर्टानं अनेकदा त्यांना फटकारलंही होतं. एकनाथ शिंदेंना मी मुख्यमंत्रीपदी बसवलंय अशी मगरुरीची भाषा ते जाहीर कार्यक्रमातून करायचे. या सर्व वागणुकीचा फटका सत्तार यांना बसलाय असं म्हटल्यास वावगं ठरणार नाही.